बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोणत्याही अधिकृत परवान्याशिवाय बेकायदेशीरपणे बंदुका तयार करणं आणि साहित्य बाळगल्याप्रकरणी कुडाळ पोलिसांनी मोठी कारवाई केली. कुडाळ तालुक्यातील मोरे माणगाव येथून पोलिसांनी युवकांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून एक लाख सतरा हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईत पोलिसांनी गव्या रेड्याचे, हरिणाचे शिंग देखील जप्त केलं. या प्रकरणी शांताराम दत्ताराम पांचाळ, आप्पा कृष्णा धुरी, यशवंत राजाराम देसाई आणि प्रकाश राजाराम गुरव, सागर लक्ष्मण घाडी यांना अटक करण्यात आली होती. अटक केलेल्यांना सोमवारी कुडाळ कोर्टामध्ये सादर करण्यात आलं. संबंधित आरोपींना न्यायालयानं जरी न्यायालयीन कोठडी दिली असली तरी पोलिसांना आवश्यकता पडल्यास पुन्हा अटकेचे अधिकार राखून ठेवण्यात आले. उशिरानं त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.